आहे तुमचा परत एकदा आपल्या युट्यूबच्या लाईव्ह सेशनवरती. आज आपण पाहणार आहोत संख्या तयार करणे ही कन्सेप्ट. ठीक आहे, याच्यामधील आपण मोठ्यात मोठी संख्या तयार कशी करायची हा ही छोटीशी कन्सेप्ट पाहणार आहोत. छोटीशी पण आहे पण फार महत्वाची आहे. आणि ही हा जो प्रश्न आहे, ठीक आहे, संख्या तयार करण्याचा, हा आपला पहिली ते पाचवी असेल किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा असली तरी संख्या तयार करण्याचा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातो. मग नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, बीडीएस, एमटीएस अशा विविध स्पर्धा परीक्षेमध्ये या कन्सेप्टवरती प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, तर पहा, मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आपल्याला आज, आणि या ठिकाणी असा प्रश्न विचारलेला आहे. आता कन्सेप्ट छान आहे पण यातील आणखीन दोन चार टाइप्स मी तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. आणि चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक करा. पहा, या ठिकाणी प्रश्न काय आहे तर सात कॉमा सहा कॉमा दोन कॉमा पाच कॉमा आठ या अंकांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या कोणती? प्रश्न व्यवस्थित पाहायचा आहे. आपल्याला या ठिकाणी किती अंक दिलेले हे पाहायचं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी पाचच अंक दिलेत आणि या पाच अंकांपासून आपल्याला मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या तयार करायला सांगितली. मग काय करायचंय, मोठ्यात मोठी संख्या तयार करताना मोठ्या अंकांपासूनच सुरुवात करायची आहे संख्या तयार करण्यासाठी. ठीक आहे, किंवा या ठिकाणी लक्ष द्या, मोठ्यात मोठी संख्या तयार करताना तुम्हाला दिलेल्या अंकांचा काय करायचा असतो, उतरता क्रम मांडायचा असतो आणि झाली तुमची मोठ्यात मोठी संख्या तयार. तर या दोन तीन टाइप्सना तुम्ही तुमची मोठ्यात मोठी संख्या तयार करू शकता. ओके, मग पहा या ठिकाणी मी सुरुवातीला अंक लिहित आहे, तर अंक दिलेले आहेत सात, सहा, दोन, पाच आणि आठ हे पाच अंक या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तर यापासून तुम्हाला मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. मग मोठा अंक कोणता पहा, तर या दिलेल्या अंकांमध्ये मोठा अंक आठ आहे. सुरुवात कुठून केली आपण, मोठ्या अंकांपासून, हे लक्षात ठेवा. छोटीशी ट्रिक आहे पण तुमचं अचूक उत्तर या ठिकाणी येणार आहे. ओके, मग आठ, त्यानंतर आठ कॅन्सल केला, नंतर सात आहे. ठीक आहे, म्हणजेच हा काय आहे तर मोठ्याकडून लहानाकडे हा उतरता क्रम असतो बाळून. ठीक आहे, आठ, सात, त्यानंतर सहा, पाच आणि दोन, हा काय आहे डिसेंडिंग ऑर्डर, उतरता क्रम. म्हणजे हा उतरता क्रमाने आपण हे दिलेले अंक मांडून घेतले असता आता फक्त कॉमे काढायचे आणि झाली तुमची मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या तयार, तेही दिलेल्या अंकांपासून. सो सत्याऐंशी हजार सहाशे बावन्न हे आपलं फायनल आन्सर आहे. म्हणजे ही आपली दिलेल्या अंकांपासून मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या तयार आपण या ठिकाणी केलेली आहे.
तर अशा पद्धतीने करायचंय. ओके, आता अशाच पद्धतीचा पुढचा प्रश्न खास तुमच्यासाठी. ओके, चला सगळ्यांनी चॅटबॉक्स मध्ये आन्सर पाठवायचा आहे. पहा पुढील प्रश्न बघा, प्रश्न कोणता तर तीन कॉमा शून्य कॉमा आठ कॉमा नऊ कॉमा सहा कॉमा सात. ठीक आहे, या अंकांपासून तयार होणारी तयार होणारी अंक किती आहेत? तर या ठिकाणी अंक तुम्हाला दिलेले आहेत सहा. तर सहा अंकी संख्या या ठिकाणी तुम्हाला तयार करायची. ओके, तर सहा अंकी सहा अंकी संख्या कोणती? पहा तीच मेथड वापरायची तुम्हाला. जे दिलेले अंक आहेत त्या दिलेल्या अंकांपासून दिलेल्या अंकाएवढी संख्या तयार करायला सांगितली असता तुम्हाला या ठिकाणी पहा तीन आणि तीन सहा, सहा अंक दिलेले आहेत. मग मोठ्यात मोठी सहा अंकी संख्या तुम्हाला तयार करायची आहे. मग काय करावं लागेल तर मोठ्या अंकांपासून सुरुवात करा किंवा सुरुवातीला अंक लिहा, त्यानंतर त्या अंकांचा उतरता क्रम घ्या आणि कॉमा काढली की झाली तुमची संख्या तयार. ठीक आहे, याही पद्धतीने तुम्ही कुठलीही पद्धत वापरा, तुमचं अचूक उत्तर येणार. बघा अंक दिलेले आहेत बाळांनो या ठिकाणी अंक तीन कॉमा शून्य कॉमा आठ कॉमा नऊ कॉमा सहा आणि सात हे दिलेले अंक आहेत आपल्याला. या दिलेल्या सहा अंकांपासून तुम्हाला सहा अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. मग या ठिकाणी मोठ्या अंकांपासून सुरुवात करूयात. नऊ, त्यानंतर आठ, सात, सहा, तीन आणि शून्य. ठीक आहे, तर ही तुमची संख्या तयार झाली, ती ही मोठ्यात मोठी सहा अंकी संख्या तयार, तेही दिलेल्या अंकांपासून. ओके, तर या ठिकाणी तुम्ही नंतर मग कॅन्सल अशा पद्धतीने करू शकता. ही आपली कोणती संख्या तयार झाली तर नऊ लाख सत्याऐंशी हजार सहाशे तीस ही मोठ्यात मोठी सहा अंकी संख्या आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. ओके, लक्षात आलं? चला पुढचा प्रश्न घ्या. चला पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे तिसरा. आता या ठिकाणी टाईप चेंज झालेला आहे. मोठ्याच मोठी संख्या तुम्हाला तयार करायची आहे, पण या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय ते आधी पहा की आठ सात सहा नऊ या अंकांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी चार अंकी विषम संख्या कोणती असं विचारली. विषम संख्या, ठीक आहे, विषम संख्या कोणती? मग विषम संख्या म्हणजे काय हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आणि ह्या कन्सेप्ट सगळ्या मी घेतलेल्या आहेत तुम-, आपल्या युट्यूब चॅनलवरती, रघुकुल ऑनलाईन क्लासेस या चॅनलवरती. तर ज्या विद्यार्थ्यांनी पाहिलं नसतील या कन्सेप्ट तर तुम्हाला ऑलरेडी लाईव्ह, लाईव्ह सेशन मध्ये मिळून जातील. ठीक आहे, रेकॉर्डेड व्हिडिओ चेक करा, त्या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ अवेलेबल आहे, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तरी मी या ठिकाणी थोडीशी कन्सेप्ट या ठिकाणी तुम्हाला सांगते. विषम संख्या म्हणजे काय, तर ज्या, ज्या संख्येच्या एकक स्थानी एक तीन पाच सात नऊ यापैकी एखादा अंक असतो त्याला आपण विषम संख्या असं म्हणतो. ठीक आहे, कोणते अंक तर एक तीन पाच सात नऊ.
कोणताही यातील अंक जर एकक स्थानी म्हणजे शेवटी संख्येच्या शेवटी तुम्हाला दिसला तर ती संख्या विषम संख्या असते. ओके बाळांनो, मग या ठिकाणी पहा, सुरुवातीला अशा पद्धतीच्या प्रश्नामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर अंक लिहून घ्यायचं. ठीक आहे, तर अंक या ठिकाणी लिहून घ्या. अंक आहेत आठ, सात, सहा आणि नऊ. हे चार अंक तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. सुरुवातीला तुम्हाला मोठ्यात मोठी चार अंकी संख्या तयार करून घ्यायची आहे. मग पहा, या ठिकाणी मोठ्यात मोठी चार अंकी संख्या आपण तयार करून घेतलेली आहे. पण या ठिकाणी तुम्ही शेवटचा अंक पाहिला, संख्येच्या शेवटचा अंक पाहिला, एकक स्थानचा अंक पाहिला तर तो सहा आहे आणि सहा हा सम अंक असल्याने ही समसंख्या तयार झाली. मग आपल्याला तर सांगितलं की विषम संख्या कोणती, विषम संख्या तयार करायला सांगितले. मग विषम संख्या तयार करताना तुम्हाला काय करायचंय, विषम अंक शोधायचे, तेही एकक स्थानाकडून शोधत जायचे की विषम अंक जवळ कुठे मिळतोय का. तर या ठिकाणी दशक स्थानी आपल्याला सात भेटला, त्याला उचलून फक्त एकक स्थानी ठेवा. ओके, बाकीचं जसं आहे तसं पहा. या ठिकाणी तुमची संख्या तयार झाली नऊ हजार आठशे सदुसष्ट. ही दिलेल्या अंकांपासून तितकीच तेवढीच चार अंकी म्हणजे चार अंक दिले होते, दिलेल्या चार अंकांपासून चार अंकी मोठ्यात मोठी विषम संख्या आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. समजलं सगळ्यांना? चला लिहून घ्या व्यवस्थित. तर अशाच पद्धतीनं तुम्हाला ए टू झेड अभ्यास नवोदयची तयारी करायची असेल तर आपली खास बॅच सुरू झालेली आहे. रघुकुल नवोदय ऍप वर तुम्ही डाउनलोड करा आणि क्लासचा लाभ घ्या. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न पहा बाळांनो. चार कॉमा दोन कॉमा शून्य कॉमा पाच कॉमा तीन या अंकांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी पाच अंकी विषम संख्या कोणती? ठीक आहे, आपल्याला दिलेले आहेत पाच अंक आणि त्या पाच अंकांपासून तुम्हाला मोठ्यात मोठी तुम्हाला मोठ्यात मोठी पाच अंकी विषम संख्या तयार करायची आहे. ठीक आहे, विषम संख्या तयार करायची आहे. मग या ठिकाणी अंक लिहून घ्यायचे सुरुवातीला बाळांनो. अंक कोणते आहेत? तर चार कॉमा दोन कॉमा शून्य कॉमा पाच कॉमा तीन. मग सुरुवातीला मोठ्यात मोठी संख्या तयार करून घ्या. ठीक आहे, सुरुवातीला मोठ्यात मोठी संख्या तयार करताना मोठ्या अंकांपासूनच सुरुवात करायची आहे किंवा दिलेल्या अंकांचा उतरता क्रम मांडा. उतरता क्रम म्हणजे मोठ्याकडून लहानाकडे. ठीक आहे, चला मग मांडून घेऊया. तर सुरुवातीला पहा या ठिकाणी पाच चार तीन दोन शून्य. ठीक आहे, पाच चार तीन दोन शून्य ही दिलेले पाच जे अंक होते त्या पाच अंकांपासून आधी आपण मोठ्यात मोठी संख्या तयार केली. आता या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर संख्येच्या शेवटी म्हणजे एकक स्थानचा अंक हा शून्य आहे आणि तो सम अंक असल्याने तुम्हाला तुमची जी संख्या तयार झालेली आहे ती समसंख्या तयार झाली आहे. आपल्याला उदाहरणात सांगितलं की विषम संख्या कोणती, सो विषम अंक एकक स्थानी यायला हवा. मग तुम्हाला पाहायचं आहे उजवीकडून की कुठे जवळ विषम अंक मिळतोय का.
तर या ठिकाणी शतकस्थानी हा तीन हा विषम अंक आहे, त्याला उचलून फक्त तुम्हाला एकक स्थान ठेवायचं आणि झाली तुमची पाच अंकी मोठ्यात मोठी पाच अंकी विषम संख्या तयार. ठीक आहे, चला या ठिकाणी आपली संख्या तयार होणार चोपन्न हजार दोनशे तीन. ओके, तर अशा पद्धतीने आपली या ठिकाणी संख्या तयार झाली, पाच अंकी मोठ्यात मोठी पाच अंकी विषम संख्या. हे तुमचं फायनल आन्सर असणार आहे या प्रश्नाचं. समजलं सगळ्यांना? चला पुढील प्रश्न घ्या आता. आता टाईप चेंज झालेला आहे. आता मोठ्यात मोठी संख्या तयार करायची तुम्हाला, पण या ठिकाणी जर तुम्ही प्रश्न व्यवस्थित पाहिला तर या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे की समसंख्या तयार करा. ठीक आहे, मग प्रश्न पहा, आठ कॉमा तीन कॉमा नऊ कॉमा चार या अंकांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी चार अंकी समसंख्या कोणती? समसंख्या कोणती असं तुम्हाला या ठिकाणी विचारलेलं आहे. बघा आताच आपण विषम संख्या तयार केलेली आहे, पण हा प्रश्न आहे समसंख्या तयार करण्याचा. सेम प्रोसेस आहे बाळांनो, तुम्हाला काय करायचं आहे बघा कशा पद्धतीनं या ठिकाणी संख्या तुम्हाला करायची आहे. आता समसंख्या म्हणजे ज्या संख्येच्या शेवटचा अंक, ठीक आहे, किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन, चार, सहा, आठ किंवा शून्य यापैकी एखादा अंक येतो त्या संख्येला समसंख्या असं म्हणतात. ओके, या ठिकाणी पहा अंक अंक कोणते दिलेले आहेत तर आठ, तीन, नऊ आणि चार. ठीक आहे, आणि या चार दिलेल्या अंकांपासून तुम्हाला चार अंकी समसंख्या, मोठ्यात मोठी समसंख्या तयार करायची आहे. मग आधी तुम्हाला काय सांगते मी की आधी तुम्ही मोठ्यात मोठी चार अंकी संख्या तयार करून घ्या. मग चला कोणती तयार होणार, नऊ हजार आठशे त्रेचाळीस. ठीक आहे, अशा पद्धतीने ही मोठ्यात मोठी चार अंकी संख्या तयार झाली. पण तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी एकक स्थानी तीन हा अंक आलेला आहे आणि तीन हा अंक विषम अंक आहे आणि त्याच्यामुळे ही विषम संख्या तयार झाली आहे. मग तुम्हाला प्रश्नामध्ये काय सांगितलंय की समसंख्या कोणती, समसंख्या तयार करायला सांगितलंय. मग सम अंकच एकक स्थानी असायला पाहिजे. मग या ठिकाणी पहा सम अंक इथं दशक स्थानी आहे, त्याला उचलून घ्यायचं एकक स्थानी. ठीक आहे, झाली तुमची चार अंकी मोठ्यात मोठी समसंख्या तयार. मग चला कोणती संख्या तयार होणार बोला, नऊ हजार आठशे चौतीस ही तुमची मोठ्यात मोठी चार अंकी समसंख्या या ठिकाणी तयार झाली. समजलं सगळ्यांना? चला मग एक पुढचा प्रश्न खास तुमच्यासाठी. चला प्रयत्न करायचा सगळ्या बाळांनी व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. पहा पुढचा प्रश्न, आठ कॉमा दोन कॉमा पाच कॉमा सात कॉमा तीन या अंकांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी किंवा काही वेळाला म्हणतील सर्वात मोठी किंवा कमाल संख्या असं सुद्धा म्हणतील. ओके, तर मोठ्यात मोठी पाच अंकी समसंख्या कोणती? दिलेले आहेत तुम्हाला पाच अंक आणि त्या पाच अंकांपासून तुम्हाला पाच अंकी समसंख्या या ठिकाणी तयार करायला सांगितली आहे. चला रेडी राहा आणि झटपट उत्तर चॅट बॉक्स मध्ये तुम्ही टाकू शकता.
चला, चॅनलवर कुणी नवीन असेल तर अशाच पद्धतीचे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल बेसिक कन्सेप्टचे तर तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करू शकता, कारण की त्यांची सुद्धा अशाच पद्धतीनं सगळ्या ज्या सर्व स्पर्धा परीक्षा स्पर्धा परीक्षा आहेत त्याची सुद्धा तयारी होऊन जाईल. तसेच खास नवोदयची तयारीसाठी तुम्हाला रघुकुल नवोदय ॲप डाउनलोड करायचं आहे आणि त्यावरती जे नवीन कोर्स सुरू झालेले खास चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी तो कोर्सचा लाभ घेऊ शकता. ठीक आहे, चला पहा आता याचं उत्तर काय येणार आहे बघा व्यवस्थित बाळांनो. तर अंक दिलेले ते अंक आपल्याला लिहून घ्यायचे आहेत. अंक आहेत आठ कॉमा दोन कॉमा पाच कॉमा सात कॉमा तीन, हे पाच दिलेले अंक आहेत आणि या पाच दिलेल्या अंकांपासून तुम्हाला मोठ्यात मोठी पाच अंकी समसंख्या तयार करायची आहे. मग या ठिकाणी पहा, तुम्हाला सगळ्यात आधी मोठ्यात मोठी संख्या तयार करून घ्यायची आहे. मग ती सम आहे का विषम ती बघा, तुम्हाला जी सांगितली तीच तुम्हाला तयार करायची हे लक्षात ठेवा. मग समसंख्या म्हटलं की एकक स्थानी दोन चार सहा आठ किंवा शून्य यापैकी एखादा अंक यायला हवा तरच ती काय असते, समसंख्या असते. तर या ठिकाणी पहा, आपण सुरुवातीला मोठ्यात मोठी संख्या तयार करून घेऊया. चला मग मोठ्या अंकांपासून सुरुवात करायची. आठ सात पाच तीन दोन. ओके, आठ सात पाच तीन दोन ही झाली तुमची. आता तयार होतानाच ही आपली डायरेक्टली पाच अंकी मोठ्यात मोठी समसंख्या तयार झाली. काही उदाहरणात याही पद्धतीने तुम्हाला दिलेलं असतं. डायरेक्टली तुमची तयार होतानाच कोणती संख्या झाली आहे, समसंख्या तयार झाली. सो पहा या ठिकाणी एकक स्थानी दोन आहे म्हणजे ही आपली समसंख्या आहे. सो तुमचं फायनल आन्सर हेच असणार आहे सत्याऐंशी हजार पाचशे बत्तीस. समजलं सगळ्यांना? पहा किती छान असा प्रश्न होता. डायरेक्टली तुमची संख्या तयार होती, तीही तुम्हाला जे पाहिजे होती पाच अंकी मोठ्यात मोठी समसंख्या. ओके, समजलं सगळ्यांना? चला नेक्स्ट क्वेश्चन, पुढचा प्रश्न पहा. पहा आठ सात शून्य अंक किती दिलेत ते व्यवस्थित पहा, टाईप चेंज झालेला आहे. बघा कशा पद्धतीने संख्या तयार करायची या ठिकाणी व्यवस्थित लक्ष द्या. आठ कॉमा सात कॉमा शून्य या अंकांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या या ठिकाणी तुम्हाला तयार करायची. मग सगळ्यात आधी काय बाळांनो, तर अंक लिहून घ्यायचं. ठीक आहे, तर अंक लिहून घ्यायचं. त्या ठिकाणी अंक आहे आठ सात शून्य, हे दिलेले तीन अंक आहेत आणि या दिलेल्या तीन अंकांपासून तुम्हाला मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या तयार करायची. मग अशा वेळी काय असतं मुलांनो, तर अशा वेळी तुम्हाला कधी कधी सूचना देतील की अंक पुनरावृत्त होऊ शकतात, काही वेळा देणार सुद्धा नाहीयेत, तरी तुम्हाला ही जादू लक्षात ठेवायची की तुम्हाला अशा पद्धतीच्या प्रश्नामध्ये अंक पुनरावृत्त करता येत असतात, तरच तुम्ही बनवू शकणार ना पाच अंकी संख्या. सो पहा या ठिकाणी आपल्याला तीन अंक दिलेले आहेत. ठीक आहे, मग सुरुवातीला जे दिलेले तीन अंक आहेत त्याच्यापासून तुम्हाला मोठ्यात मोठी तीन तीन अंकी संख्या तयार करून घ्यायची. ठीक आहे, या ठिकाणी आठशे सत्तर अशी मोठ्यात मोठी तीन अंकी संख्या तयार झाली आहे. मग काय करायचं तर बाळांनो, जो मोठ्यात मोठी संख्या तयार करताना जो दिलेल्या अंकातील, बघा मी काय म्हणते, जो दिलेल्या अंकातील मोठा अंक आहे, मग या दिलेल्या अंकातील मोठा अंक आहे आठ, मग त्याचीच पुनरावृत्ती करायची पाहिजे. जेवढा अंकी तुम्हाला संख्या विचारली आहे, जेवढे अंक तुम्हाला हवे आहेत रिपीट करण्यासाठी तेवढे तेवढ्यांदा तुम्हाला तो अंक रिपीट करायचा आहे. आहे की नाही सोपं? बघा मग संख्या काय तयार होणार, तर आठशे सत्तर अशी आपली तीन अंकी संख्या तयार झाली. आपल्याला आणखीन वेळा म्हणजे आणखीन दोन वेळा दोन वेळा कोणताही अंक रिपीट करायला मुभा आहे या ठिकाणी, तरच तुमची पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार होणार आहे. मग काय करायचं तर जो मोठा अंक आहे त्याचीच पुनरावृत्ती करायचं, त्याचंच रिपिटेशन तुम्हाला या ठिकाणी करायचं, म्हणजे आठच तुम्हाला आणखीन दोन वेळा लिहायचं आहे त्याच्याच शेजारी त्याच्याच बाजूला. ठीक आहे, मग पहा या ठिकाणी आपली संख्या तयार झाली अठ्ठ्याऐंशी हजार आठशे सत्तर. बघा जी संख्या होती ती आहे ऑलरेडी तीन अंकी, पण आपल्याला दिलेल्या अंकातील मोठा अंक पुनरावृत्त करायचा होता, मग दोन वेळा तो आणखीन रिपीट केला आपण. ठीक आहे, सो आपली संख्या तयार झाली मोठ्यात मोठी पाच अंकी संख्या तयार आपण या ठिकाणी केलेली आहे. समजलं सगळ्यांना? चला, हे आपलं फायनल आन्सर असणार आहे बाळांनो या प्रश्नाचं, आहे की नाही? मग अशा वेळी अशा पद्धतीच्या प्रश्नामध्ये ठीक आहे, दिलेले असतात तीन अंक, तुम्हाला सहा अंकी विचारले विचारतील संख्या कोणती तयार होईल, सात अंकी संख्या विचारतील कोणती तयार होईल, तर लक्षात ठेवा मोठ्यात मोठी संख्या तयार करताना मोठा अंक तुम्हाला पुनरावृत्त करायचा आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन, सेम प्रश्न आहे तुमच्यासाठी खास. चला पहा हा प्रश्न काय, तर नऊ कॉमा पाच कॉमा सात कॉमा एक या अंकांपासून तयार होणारी मोठ्यात मोठी सात अंकी संख्या कोणती, मोठ्यात मोठी सात अंकी संख्या कोणती. चला आत्ताचा जो प्रश्न आहे त्याच पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. झटपट चॅटबॉक्स मध्ये उत्तर टाका. चला पटकन तुमचे आन्सर चॅटबॉक्स मध्ये आले पाहिजेत बाळांनो. जो उत्तर काढण्याचा प्रयत्न करणार त्यालाच येणार. ठीक आहे, चला बघा या ठिकाणी अंक कोणते दिलेले आहेत तर ते अंक आधी लिहून घ्यायचे. ठीक आहे, अंक सुरुवातीला लिहून घ्यायचे. तर अंक या ठिकाणी कोणते आहेत, दिलेले अंक नऊ कॉमा पाच कॉमा सात कॉमा एक, हे दिलेले चार अंक आहेत. पहा हे दिलेले चार अंक आहेत, लिहून घेतले. आता तुम्हाला संख्या किती अंकी तयार करायची, सात अंकी संख्या तयार करायची. किती, सात अंकी संख्या तयार करायची. मग आधी या चार अंकांपासून तुम्हाला मोठ्यात मोठी चार अंक संख्या तयार करून घ्यावी लागेल. ठीक आहे, सो मोठ्यात मोठी चार अंकी संख्या आपण या ठिकाणी करून घेऊया, ती झाली नऊ हजार सातशे एकावन्न.
ठीक आहे, नऊ हजार सातशे एक्कावन्न अशी तुमची संख्या तयार झाली. पण तुम्हाला संख्या तयार करायची सात अंकी, म्हणजे कोणताही अंक तुम्हाला आणखीन तीन वेळा घ्यावा लागेल. ठीक आहे, मग काही विद्यार्थी काय करतात, एक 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 कुठलाही घेतात आणि रिपीट, तसं नाही करायचं. तुम्हाला मोठ्यात मोठी संख्या तयार करायची आहे. मग दिलेल्या अंकांतील मोठा अंकच तुम्हाला रिपीट घ्यायचा आहे, पुनरावृत्त करायचा आहे. मग यावेळेस दिलेल्या अंकातील नऊ हा अंक मोठा असल्याने हा नऊ जो अंक आहे तोच तुम्हाला परत आणखीन तीन वेळेस लिहायचा आहे, तेव्हा तुमची सात अंकी संख्या तयार होणार आहे. ओके, समजलं सगळ्यांना? पहा मग एक दोन तीन. ठीक आहे, मी तीन वेळेस रिपीट केला आणि पुढचा आहे तसं. आता पहा एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, किती अंकी संख्या तयार झाली? सात अंकी संख्या तयार झाली. ठीक आहे, सो पहा नव्याण्णव लाख नव्याण्णव हजार सातशे एक्कावन्न असं तुमचं फायनल आन्सर येणार आहे या प्रश्नाचं. तर अशा पद्धतीनं या संख्या तुम्हाला तयार करायच्या असतात. ठीक आहे, चला चॅनलवर नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटणार आहेत. ठीक आहे, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला थांबूयात आपण या ठिकाणी.